नालासोपाऱ्यात वाहन चालकाला वाहतूक परवाना विचारले प्रवाशांनी वडिलांना बोलवून पोलिसांना मारहाण करण्याचे प्रकार समोर आले आहे. मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणाची चित्रफीत समाज माध्यमावर प्रसिद्ध झाले आहे. या प्रकरणी तिघा जणांना तुळींज पोलिसांनी अटक करून यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. नालासोपारा पूर्व नगिनदासपाडा येथील रस्त्यावर पोलीस हवालदार हनुमंत सांगळे आणि पोलीस अंमलदार शेषनारायण आठारे दोघी वाहतूक नियंत्रणाचे काम करत होते. या दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या एका दुचाकी स्वाराला थांबून त्यांच्याकडे परवाना, अन्य कागदपत्र विचारणा केले. याच कारणावरून वाहतूक पोलीस यांच्यावर वाद झाला. या वाहन चालकांनी मुलांनी आपल्या वडिलांना बोलवून वाहतूक पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेची चित्रफीत समाज माध्यमावर प्रसिद्ध झाले. पार्थ नारकर, मंगेश नारकर व आकाश पांचाळ असे मारहाण करीत्याचे नाव असून त्यांना तुळींज पोलिसांनी अटक केली करून त्यांच्या विरोधात सरकारी कामकाज अडथळा आणले या प्रकरणी गुन्हा दाखल केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी सांगितले आहे. या तिघांना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात येईल असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या संदर्भात सगळ्या प्रकरणाची माहिती देताना तुळींज पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
नालासोपारा ईस्टच्या हद्दीमध्ये आज सकाळी दहा वाजता वसई ट्रॅफिक विभागाचे दोन पोलीस अंमलदार आठरे आणि सांगळे हे गस्त करीत असताना सितारा बेकरी रहमतनगर या ठिकाणी पार्थ नारकर, त्याचे वडील मंगेश नारकर आणि त्यांचा मित्र आकाश पांचाळ यांच्याबरोबर ट्रॅफिक कायद्यान्वये कारवाई करताना वाद झाला आणि त्या तिघांनी आमच्या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे. सरकारी कामात अडथळा केला याबद्दल तुळींज पोलीस ठाणे येथे त्या तिघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून त्यांना आम्ही अटक करून न्यायालयासमोर हजर करीत आहोत.